अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार, या दिवशी आहे षटतिला एकादशी. मकर संक्रांतीनंतर येणाऱ्या या एकादशीला तिळाचं खूप महत्त्व आहे. तर या दिवशी तिळाचा उपयोग करून तुमच्या आयुष्यात ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. तर या दिवशी काय तिळाचा उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे याचीच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतिला एकादशी या नावाने ओळखली जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा त्याचबरोबर पूजा करताना तिळाचा वापर करून केली जाते. यामध्ये सहा प्रकारच्या तिळांचा वापर केला जातो. षटतिला एकादशीचे कोणते शुभ संयोग तयार होत आहे, त्याचबरोबर तिळाचा वापर कसा करायचा आहे, तिळाचं काय या दिवशी महत्त्व आहे, उपाय काय आहे याची संपूर्णच माहिती मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर सहा प्रकारचा तिळाचा वापर या दिवशी केला जातो. एकादशीचं महत्त्व हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या उपासनेशी जोडण्यात आलेलं आहे. दर महिन्यात एकादशी ही दोन वेळा येत असते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करत असतो. तर षटतिला एकादशीच्या दिवशी पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे या दिवशी दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, त्याचबरोबर तीळ मिसळलेलं पाणी जे आहे ते पिणं, देवाला तिळाचा अभिषेक करणं, असं केल्यानं भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. षटतिला एकादशीला कोणते शुभ संयोग जुळून आलेले आहे तर बघा, पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस जानेवारीला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत एकादशीची तिथी असेल.
पंचवीस जानेवारीला षटतिला एकादशीचं व्रत केलं जाईल. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी उत्तराषाढा नक्षत्र ध्रुवयोग जुळून येत आहे. या शुभयोगात दान केल्याचं अधिक पुण्य प्राप्त होत असतं. षटतिला एकादशीचं महत्त्व असं आहे, पौराणिक कथांशी जोडण्यात आलेलं आहे की हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान श्रीहरी विष्णू हे क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असं म्हटलं जातं. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आलेले आहे. षटतिला एकादशीला तिचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी तिळाचा उपाय काय करायचा आहे किंवा तिळाचा उपयोग काय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी आहेत त्या दूर होतील, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. तर षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचे सहा प्रकारे उपयोग केला जातो. तीळ पाण्यात मिसळून त्याने स्नान करावं, तिळाच्या तेलानं मसाज करावा. या दिवशी तिळाचं हवन अवश्य करावं, तिळात मिसळलेल्या पाण्याचे सेवन करावं, तिळाचे दान आणि तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन या दिवशी आवर्जून करावं. त्यासोबतच तीळ बघा, हा सहा प्रकारचा वापर केल्यानं भगवान श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच अनेक पापांपासून मुक्ती देखील मिळत असे असते. तर अशा प्रकारे या षटतिला एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या पूजेत तिळाचा वापर हा अवश्य करायचा आहे आणि तिळाचा उपयोग करून आपल्या आयुष्याचं सोनं करण्याचा हा दिवस आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.